नमस्कार, Proficiency Academy आपलं स्वागत. मी Tryambak Ippar. मित्रांनो, M P S C दोन हजार चोवीस लक्षात ठेवा, आपलं टार्गेट कंबाईन सोळा जूनची एक्झाम आहे. त्या अनुषंगानं स्पेशल आपल्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच, त्याचप्रमाणे समाजसुधारक अशा वेगळ्या दोन बॅच अवेलेबल आहेत. त्या अनुषंगानं महत्त्वाचा टॉपिक म्हणजे हमखास प्रश्न येणारा घटक म्हणजे महिला समाजसुधारक. लक्षात राहू द्या, हा का महत्त्वाचा घटक आहे, कारण का मागच्या सतरा सोळा ते तेवीस पर्यंतच्या एक्झाममधले कंबाईनचे प्रश्नाचं अनालिसिस केलं, एकंदरीत कंबाईन व राज्यसेवेचे प्रश्न बघितले तर एक तरी प्रश्न समाजसुधारक या घटकावर, पर्टिक्युलरली महिला समाजसुधारक, मग पुस्तक विचारेल, ओके, त्यानंतर त्यांचं कार्य विचारू शकता, सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक कार्य असेल, ओके, एखादी संस्था, वृत्तपत्रासंबंधीचे लिखाण, ओके, अशा बेसिक गोष्टीवर महत्त्वाच्या घटकावर प्रश्न येतो. तो घटक म्हणजे समाजसुधारक. आजचा टॉपिक आहे पंडिता रमाबाई. लक्षात राहू द्या, एम पी एस सीचा हा आवडता टॉपिक आहे, कारण का पंडिता रमाबाई यांच्यावर वारंवार प्रश्न येतो. शारदा सदन काय येतो, शारदा सदनची स्थापना, त्यांच्या पदव्या, ओके, पंडिता आणि सारस्वत किंवा सरस्वती, ओके, याच्यावर प्रश्न आलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी स्थापन केलेले वेगवेगळे कृपा सदन, ओके, मुक्ती सदन यांच्यावर पण प्रश्न आला आहे संस्थेवर. तसंच लक्षात राहू द्या, एकंदरीत आपण आजच्या लेक्चरमध्ये महिला समाजसुधारक या घटकामधले पंडिता रमाबाई यांच्याविषयी Proficiency Academy आपल्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक एक्झाम ओरिएंटेड घेऊन येतोय. पंडिता रमाबाईचा एकंदरीत कालखंड बघितला तर तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्नचा जन्म आहे आणि पाच एप्रिल एकोणीसशे बावीसचा त्यांचा मृत्यू आहे. लक्षात राहू द्या. याच्यामध्ये आपण जर बेसिक पासून बघितलं तर त्यांच्या वडिलांचं नाव अनंतशास्त्री डोंगरे, आईचं नाव लक्ष्मीबाई डोंगरे आणि पंडिता रमाबाई म्हणजे रमाबाई डोंगरे यांच्या पतीचं नाव काय होतं, बिपिन बिहारी दास, आणि त्यांना बिपिन बिहारी दास लक्षात राहू द्या. आणि त्यांना एक मुलगी होती, त्यांचं नाव होतं मनोरमा. काय नाव होतं, मनोरमा. परीक्षेला आपलं काय येतं, कदा कधी विचारतं की पंडिता रमाबाई यांचं पूर्ण नाव काय, तर रमाबाई अनंतशास्त्री डोंगरे, आईचं नाव लक्ष्मीबाई डोंगरे, पतीचं नाव बिपिन बिहारी दास, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण जर <clears throat> लक्षात राहू द्या, त्यांचा परिचय बघितला, अठराशे चौऱ्याहत्तरला दुर्दैवानं त्यांच्या आई वडिलांचं निधन होतं. काय, अठराशे चौऱ्याहत्तरला, आणि त्या पुन्हा संकटामध्ये सापडतात. आयुष्यामधला आधारस्तंभ गेला. आपल्या भावासोबत त्या भारत भ्रमण करतात. अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कलकत्ता येथे संस्कृत मध्ये व्याख्यान ओके त्यांनी दिलं. तो व्याख्यानाचा विषय हा परीक्षेच्या दृष्टीने पण महत्वाचा आहे. आर्यवंशाचा विकास आणि ऱ्हास हा पहिला टॉपिक होता. दुसरा प्राचीन काळातील प्रतिष्ठित स्त्री जीवन, लक्षात राहू द्या. या दोन विषयावर कलकत्ता येथे संस्कृतमध्ये काय केलं त्यांनी, व्याख्यान दिलं. यानंतर अठराशे ऐंशी ला बाकीपूर येथे बाकीपूर येथील व्यक्तीचं नाव आहे बिपिन बिहारीदास यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. त्यांना अठराशे एक्क्याऐंशी ला एक कन्यारत्न प्राप्त होत, त्यांचं नाव असतं मनोरमा. कारण का हे महत्वाचं आहे, इतिहासामधली ही घटना पण महत्वाचं आहे. दुर्दैवानं रमाबाईंच्या आयुष्याला संसारिक लक्षात ठेवा सुखाला दुःखद घटना आली. त्यांच्या पतीचं निधन, बिपिन बिहारीदास यांचं अठराशे ब्याऐंशी ला निधन होतं. यानंतर त्यांचा आयुष्यामधला काही टर्निंग पॉइंट आहे, थोडं इथं करेक्शन करतोय. अठराशे ब्याऐंशी ला पतीच्या निधनानंतर त्यांनी स्वतःला सामाजिक ओके आणि शैक्षणिक कार्याला वाहून घेतलं. कोणत्या शैक्षणिक, हे पॉइंट नोट करा, सामाजिक शैक्षणिक. एक्झामला इथं आपल्यावर या याच दोन याच्यावर प्रश्न येतो, कारण का इथून पुढे आपल्याला परीक्षेला विचारलं जातं जास्त. त्यांनी काय केलं, शिक्षणासंबंधीचा भारतामधला पहिला ज्याला मॅग्ना कार्टा म्हणतो तो कोणता, वूडचा डिस्पॅच अठराशे चोपन्नचा, बरोबर आहे का. यानंतर शिक्षणासंबंधीचा दुसरा महत्वाचा आयोग किंवा कमिटी म्हणजे हंटर कमिशन. या हंटर कमिशनवर आपण जर सतरा सोळाचे जर पी वाय क्यू बघितले, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, तर हंटर कमिशनला कोणी कोणी साक्ष दिली, आपली मतं मांडली, महात्मा फुले यांच्याविषयी असेल, ओके, विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी असेल, असं अनेक वेळा प्रश्न विचारले. त्याचप्रमाणे शिक्षणासंबंधीचा जे अठराशे ब्याऐंशीला हंटर कमिशन आलं होतं, या हंटर कमिशनतून कमिशनला मराठीमधून आपली मत किंवा साक्ष मांडलं कुण, पंडिता रमाबाई यांनी. काय त्यांनी डिमांड केलं, त्या काय मागण्या होत्या हे लक्षात ठेवा. स्त्री निरीक्षक, ज्याला आपण काय म्हणतो आजच्या भाषेमध्ये शाळा चेक करणारा इन्स्पेक्टर, काय म्हणतो त्याला आपण, ओके, याची डिमांड केली. स्त्री शिक्षिका म्हणजे महिला शिक्षिकाची डिमांड केली. दुसरी मागणी स्त्री डॉक्टरची नेमणूक. स्त्री डॉक्टरची नेमणूक म्हणजे काय, जर अठराशे ब्याऐंशीचा कालखंड बघितला तर एखाद्या स्त्रीला आजार असेल तर ती पुरुष डॉक्टरला खुल्या मनाने सांगू शकत नाही किंवा तो आजार ओके दाखवू शकत नाही. या लक्षात ठेवा, भीतीपोटी स्त्रिया काय करायचा, आजार सहन करायचा आणि दुर्दैवाने त्यांचा तिथं मध्ये आजार वाढायचा आणि मृत्यू व्हायचा. यासाठी हंटर कमिशनकडे स्त्री डॉक्टराची मागणी केली होती. वैद्यकीय शिक्षणाची तरतूद, हे लक्षात ठेवा, हा महत्वाचा पॉइंट आहे. ओके, अशा प्रकारची हंटर कमिशनकडे पंडिता रमाबाईंनी मागणी केली होती. मग परीक्षेला काय विचारतं, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने किंवा खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने हंटर कमिशनकडे डिमांड केली होती, तर नाव काय, पंडिता रमाबाई. याच्यानंतर लक्षात ठेवा, आर्य महिला समाजाची स्थापना पुणे येथे केली होती. मित्रांनो एक शब्द आलाय आर्य महिला समाज. आपल्याला जर थोडं आपण बघितलं इतिहासामध्ये अठराशे पंच्याहत्तरला, कधी अठराशे पंच्याहत्तरला मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना कधी अठराशे पंच्याहत्तरला मुंबई या ठिकाणी, पुन्हा लक्षात ठेवा आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. नारा दिला होता वेदाकडे चला. याच आर्य समाजाचं लक्षात ठेवा पुणे येथे आर्य महिला समाज ही तारीख पण महत्वाची आहे, एक मे अठराशे ब्याऐंशी ला स्थापन केली आणि ही स्थापना प्रार्थना समाजाच्या जागी केली होती. हे परीक्षेला विचारतं आर्य महिला समाज हा पॉइंट I am P करा. एक्झामच्या दृष्टीनं जेवढं गरजेचं आहे तेवढंच तुम्हाला Proficiency Academy माध्यमातून मी तुम्हाला लक्षात ठेवा हे कंटेंट बेस्ड लेक्चर आहे, आपलं एक्झाम ओरिएंटेड लेक्चर आहे. ओके, यानंतर आपण जर बघितलं, ओके, आता या आता उद्दिष्ट काय होतं, बालविवाह बालविवाह पुनर्विवाह बंदी यासारख्या घातक चालीरीती विरुद्ध किंवा ज्या दुष्ट समाजातल्या ज्या रूढी परंपरा आहेत यासाठी समाजाला मुक्त करण्याच्या उद्देशाने किंवा महिलांचा उद्धार, ज्याला असं म्हणूया महिलांचं पुढाकाराने महिलांना पुढे आणण्यासाठी, ओके, पुण्यात प्रथम व नंतर अहमदनगर, सोलापूर, ठाणे, मुंबई, पंढरपूर, बार्शी या ठिकाणी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. आपण बघितलं एक मे अठराशे ब्याऐंशी ला पुणे या ठिकाणी आर्य महिला समाज हे समाजाचं उद्दिष्ट आहे. काय उद्दिष्ट आहे? कधी कधी परीक्षेला उद्दिष्ट पण विचारतं, बालविवाह, पुनर्विवाह बंदी यासारख्या घातक चालीरीतीविरुद्ध आवाज उठवणे. अठराशे एकोणनव्वद हा टर्निंग पॉइंट आहे. इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनात भाग घेतला. ओके, पुन्हा भाग घेतला आर्य महिला समाजाच्या स्त्री सदस्यांनी. या अधिवेशनात आर्य महिला समाज व मद्यपान निषेध सभेच्या एकूण दहा महिला प्रतिनिधींनी भाग घेतला. काँग्रेसच्या अधिवेशनात भाग घेणाऱ्या पहिल्या महिला प्रतिनिधी होत्या. आर्य महिला समाजाच्या वतीनं पंडिता रमाबाई, काशीबाई कानेटकर, सेवंतकाबाई त्र्यंबक या महिला सहभागी झाल्या होत्या. कधी कधी परीक्षेला असा प्रश्न विचारतो, बघा प्रश्न असा येतो, काँग्रेसची स्थापना कधीची आहे? अठराशे पंच्याऐंशीचं पहिलं अधिवेशन, ओके, मुंबई, अध्यक्ष. दुसरं अधिवेशन, ओके, अध्यक्ष कलकत्त्याला झालं, ओके, दादाभाई नौरोजी. तिसरं अधिवेशन, चौथं अधिवेशन, पाचवं अधिवेशन. चौथं आणि पाचवं इतिहासामध्ये त्याच्यावर वारंवार प्रश्न आलाय, कारण का चौथ्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे एक युरोपियन ब्रिटिश व्यक्ती होते.
पाचवं अधिवेशन लक्षात ठेवा, मी मुद्दाम फोकस करतोय, हे इंडियन नॅशनल काँग्रेसचं पाचवं अधिवेशन. तुमच्यासाठी हे होमवर्क आहे, नक्की करा. इतिहासामध्ये अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये पाच युरोपियन पाच अधिवेशनाचे अध्यक्ष युरोपियन व्यक्ती होते. व्यक्ती चारच होते पण पाच अधिवेशनाचे अध्यक्ष होते. लक्षात ठेवा, मी वर्ष सांगतो, तुम्ही त्या व्यक्तीचं नाव होमवर्कमध्ये तयार करून घ्या. अठराशे अठ्ठ्याऐंशीचं अधिवेशन, अठराशे एकोणनव्वदचं, अठराशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे चार आणि एकोणीसशे दहा. तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला कोण कोणत्या अधिवेशनाचं अध्यक्ष होतं, याच्यावर प्रश्न आलाय. आणि इथंही आपल्याला तेच विचारलंय. या अधिवेशनामध्ये आर्य महिला समाज आणि मद्यपान सभेच्या एकूण दहा स्त्रिया सहभागी झाल्या होत्या, हे परीक्षेला विचारतं. ओके, याही अधिवेशनाचे अध्यक्ष युरोपियन व्यक्ती होते. मग मला कमेंटमध्ये सांगा हे इलाहाबाद अधिवेशन होतं का मुंबई अधिवेशन होतं. चला याच्यानंतर सामाजिक परिषद भरत असे कोणतं, काँग्रेसच्या अधिवेशनाच्या ठिकाणी. मित्रांनो थोडा याचा इतिहास आहे, मी तुम्हाला एक पंधरा सेकंदामध्ये सांगतो. राष्ट्रीय सामाजिक परिषद ही अठराशे सत्याऐंशी पासून लक्षात ठेवा, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मद्रास अधिवेशनाच्या पासून सुरुवात केली होती. मद्रास अधिवेशन काँग्रेसचं झालं, त्याच अधिवेशनाच्या जागी अठराशे सत्याऐंशी ला पहिल्यांदा सामाजिक विषयावर चर्चा करण्यासाठी काय भरली होती, राष्ट्रीय सामाजिक परिषद भरली होती. कंटिन्यू ही चालूच होती. ओके, दुर्दैवानंतर बंद पडली. काय या परिषदेमध्ये, या परिषदेमध्ये लक्षात ठेवा सुब्रमण्यम अय्यर यांनी केशोपना संबंधीचा ठराव मांडला होता. कोणता? केशोपना संबंधीचा ठराव कुणी मांडला होता? सुब्रमण्यम अय्यर यांनी. परीक्षेला विचारतं काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाच्या नंतर सामाजिक परिषदेचं अधिवेशन भरलं? ओके, अठराशे एकोणनव्वदचं अधिवेशन. कोणी ठराव मांडला? तर एस सुब्रमण्यम अय्यर यांनी ठराव मांडला. काय मांडला? केशोपना संबंधीचा. इतिहासामध्ये जर आपण डोकावून पाहिलं, पी वाय क्यू ला जर लक्ष दिलं तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मध्ये जर बघितलं तर विठ्ठल रामजी शिंदे, काय विठ्ठल रामजी शिंदे यांच्यावरही प्रश्न आलेला आहे. ओके, विठ्ठल रामजी शिंदे यांनी केशोपना संबंधीचा, नारायण मेघाजी लोखंडे यांनी केशोपना संबंधीचा. ओके, जे जे काही आंदोलन, जे जे काही त्यांनी संप घडून आणले त्याच्यावर प्रश्न विचारलाय, हाही प्रश्न येऊ शकतो. परंतु लक्षात राहू द्या, आपल्याला आर्य महिला समाजाची भूमिका आणि केशोपना संबंधीचा ठराव, सामाजिक परिषदेचं अधिवेशन हे इंटरलिंकेज करावं लागतं, तरच याचा आपल्याला उत्तर देता येतं. यानंतर आता बघा हे तुळशी प्रकरण काय, काय तुळशी प्रकरण काय, तर गोपाळराव जोशी व गणेश वासू जोशी यांनी तुळशीच्या कुंड्या शारदा सदनमधील, लक्षात ठेवा हिंदू मुलीकरता पाठवल्या होत्या. हे शारदा सदन आहे, आपण थोडं बघूया आता शारदा सदन. ओके, शारदा सदनची स्थापना आपण व्यवस्थितपणे बघूया. हा पॉईंट एक्झामला येतो, तुम्हाला लगेच सांगतो. अठराशे एकोणनव्वदला मुंबई या ठिकाणी शारदा सदनची स्थापना झाली होती. ओके, समाजामधल्या बहिष्कृत, पर्टिक्युलरली विधवा, ज्यांना आधार नाही अशा लक्षात ठेवा बेघर स्त्रियांसाठी शिक्षणाच्या माध्यमातून स्वावलंबी बनवण्यासाठी शारदा सदनची स्थापना केली होती अठराशे एकोणनव्वदला. यानंतर अठराशे नव्वदला हे पुण्यामध्ये शिफ्ट होतं, आपण बघूया. परंतु शारदा सदनमधील मुलीकरता, ओके ओके लक्षात ठेवा, गोपाळराव जोशी व गणेश वासुदेव जोशी यांनी काय पाडलं होतं, तुळशीच्या कुंड्या. आणि असे काय झाले या कुंड्याचं प्रकरण, थोडं प्रकरण सांगतो. तुळशी प्रकरण म्हणजे काय, शारदा सदनमधल्या हिंदू मुलीकरता पाठवलेल्या कुंड्याचं विटंबना झाली असा आरोप झाला, परंतु तो नंतर लक्षात ठेवा सिद्ध झाला नाही, त्यामुळे हे तुळशी प्रकरण आहे. ओके, याच्यानंतर शारदा सदन लक्षात राहू द्या, हा पॉईंट नोट करा, एक्झामचा हा I am P point आहे, मुद्दाम मी इथं I am P point करतोय. नऊ मार्च तारीख पण लक्षात ठेवा, अठराशे एकोणनव्वदला मुंबई व त्यानंतर अठराशे नव्वद मध्ये पुणे येथे स्थलांतरित झालं. पण शारदा सदन स्थापना मुंबई, पुणे केली पंडिता रमाबाई. का केली हा शब्द परीक्षेला विचारू शकतात, हे का महत्वाचं आहे. विद्वांसाठी शालेय शिक्षण लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, शिक्षण हे लक्षात ठेवा वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणासाठी, शिक्षणाच्या माध्यमातून विद्वांसाठी शालेय शिक्षण, विद्वांसाठी शालेय शिक्षण शब्द व्यवस्थित बघा. कोणत्या महिलांसाठी, ज्यांचं लक्षात ठेवा पतीचं निधन झालंय, बालविवाह झाला होता किंवा अनावधानाने लक्षात ठेवा पतीचं निधन झालं असेल अशा स्त्रियांना, कारण का समाजामध्ये जर समजा लक्षात ठेवा तो जो कालखंड बघितला एकोणीस शतकाच्या उत्तरार्धामधला, त्यावेळेस विद्वांसाठी शालेय शिक्षण देणं ही साधी गोष्ट नव्हती. पंडिता रमाबाईंनी काय केलं, शारदा सदनची स्थापना केली. शारदा गंगाधर पंत गद्रे ही शाळेची पहिली विद्यार्थिनी, लक्षात ठेवा, यांचंच नाव, यांचंच पुढे नाव काय दिलं, ह्या बिल्डिंग काय संस्थेला दिलं, सदनास दिलं. पहिली लक्षात ठेवा, कळालं का, पहिली काय होती ती विद्यार्थिनी होती. ओके, लक्षात ठेवा. परंतु शारदा सदन कोणासाठी होतं, विद्वांसाठी. जर पहिली विधवा विद्यार्थिनी विचारलं तर नाव लिहा गोदूबाई जोशी. पहिली विद्यार्थिनी म्हणलं तर शारदा गद्रे. हे महत्वाचं आहे कारण की ही कन्सेप्ट आहे, कन्फ्यूज होता माणूस कधी कधी. इथं गोदूबाई जोशीवर नंतर एक प्रश्न येतो, तुम्हाला मी नंतर सांगतो ते. शारदा सदनच्या उद्घाटन समारंभास डॉक्टर आत्माराम पांडुरंग, नामदार के T Telang, Tryambak Telang, okay, doctor Manikchand व प्रार्थना समाजाचे काही लोक उपस्थित होते. आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे नाव आलंय, यांच्यावरही प्रश्न येतो, तो म्हणजे अठराशे सदुसष्ट ला मुंबईमध्ये त्यांनी प्रार्थना समाज स्थापन केला होता, जो ब्राह्मो समाजाच्या प्रेरणेने स्थापन झाला होता. ठीक आहे, हे सगळे कार्यकर्ते होते. कारण का पंडिता रमाबाई यांच्यावरही लक्षात ठेवा, सुरुवातीला ब्राह्मो समाज म्हणजे आर्य समाज, त्यानंतर प्रार्थना समाजाचा पण त्यांचा प्रभाव होता. शेवटी त्या ख्रिश्चन धर्म स्वीकारतात. आपण बघूया त्यांचा प्रवास. शारदा सदनमध्ये दाखवलेली मुलगी बघा, लक्षात ठेवा, आपण आता बघितलं होतं काय होतं त्यांचं नाव, शारदा गद्रे आणि पहिली विधवा गोदूबाई जोशी. याच्यानंतर पुढं महत्वाचं एक अठराशे एक्क्याण्णव ला बिल येतं आणि ह्या बिलामुळं खूप कॉन्ट्रोवर्सी होते. ते बिल काय आणि ते प्रकरण काय आपण बघणार आहोत. इतिहासामधल्या फेमस ज्यांच्यामुळं हा खटला गाजला, डॉक्टर रखमाबाई राऊत, लक्षात ठेवा, व्यक्तिमत्व आहे, लक्षात ठेवा, यांच्यावर प्रश्न येतो. सहमती वयाच्या बिलास पाठिंबा ऑगस्ट अठराशे नव्वद, लक्षात राहू द्या. हे काय होतं, हे सहमती वयाचं बिल हे अठराशे एक्क्याण्णव ला पास झालं होतं. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात the age of consent act. काय म्हणतात? संमती वयाचा बिलाचा कायदा अठराशे एक्क्याण्णव. ऑगस्ट अठराशे नव्वद मध्ये मुलीच्या समागमनाचं वय बारा वर्षे असावं असं या बिलाचं प्रोव्हिजन होतं. लोकमान्य टिळकांनी या बिलाला विरोध केला होता. रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, लक्षात ठेवा, यांनी या बिलाला सपोर्ट केला होता. लक्षात ठेवा, विठ्ठल रामजी शिंदे यांनी. ओके. गोदूबाई व धोंडू कर्वे यांच्या विवाहास सुरुवातीला पंडिता रमाबाई यांचा विरोध होता, मात्र नंतर त्यांनी होकार दिला. ठीक आहे. आता ह्या गोदूबाई कोण, लक्षात ठेवा, शारदा सदनमधल्या पहिल्या विधवा विद्यार्थिनी. कळालं? शारदा सदनमधल्या पहिल्या विधवा विद्यार्थिनी. ओके. यांचा विवाह अण्णासाहेब कर्वे, ज्यांना आपण महर्षी धोंडू केशव कर्वे म्हणतो, यांच्याशी सुरुवातीला विवाह झाला. परंतु या विवाहाच्या अगोदर, कारण का त्या विद्यार्थिनी कुठल्या होत्या, शारदा सदनमधल्या. शारदा सदनची संस्थापिका कोण, पंडिता रमाबाई. यांचा विरोध होता, नंतर तो विरोध मावळला. कारण लक्षात ठेवा, गोदूबाई व कर्वे दाम्पत्यांच्या विवाहाच्या म्हणजे पत्रिकेवर रामभाऊ जोशी व गोपाळ गणेश आगरकरांच्या सह्या आहेत, लक्षात ठेवा. ओके. कारण का नामदा, लक्षात ठेवा, गोपाळ गणेश आगरकरांनी या कोणत्या गोदूबाई जोशी व अण्णासाहेब कर्वे यांच्या विवाहात लग्नपत्रिकेच्या म्हणजे कारण का ह्या समाजाला यांच्या महर्षी धोंडू केशव कर्वे यांच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं होतं आणि ह्या विधवा होत्या. लक्षात ठेवा, या पुनर्विवाहाला समाजातील कडाडून विरोध होता, परंतु रामभाऊ जोशी व गोपाळ गणेश आगरकरांच्या सह्या होत्या, त्यांनी मग परवानगी दिली. ओके. याच्यानंतर त्यांचे काही महत्वाचे परदेशी दौरे आहेत. कुणाचे? रमाबाई रानडे यांचे. दुर्दैवानं अठराशे ब्याऐंशीला पतीचे निधन होतं आणि त्यानंतर त्या लक्षात ठेवा भारत भारत भ्रमण करतात, त्याचप्रमाणे जगामध्ये पण त्यांचे दौरे आहेत. कुठं कुठं America, England, Sweden, Holland, Canada आणि न्यूझीलंड. त्यांनी संस्थात्मक कार्य केलं होतं. महत्त्वाचं काय केलं होतं? संस्थात्मक कार्य. त्या कार्यासाठी देशातून परदेशातून अनेक देणग्या पण आल्या होत्या. त्यांनी जी दुसरी संस्था महत्त्वाची आहे मुक्ती सदन, याच्यावर प्रश्न आलाय बघा. मुक्ती सदन काय प्रश्न आहे तेही तुम्हाला सांगतो. अठराशे पंच्याऐंशीला पुण्यापासून पस्तीस मैलावर केडगाव येथे शंभर एकर जमीन घेतली त्यांनी. आणि लक्षात ठेवा, मुक्ती सदन अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवला केडगाव येथे मुक्ती सदनाची तात्पुरती वसाहत स्थापन केली.
ओके, चोवीस सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये याचं नामांतरण काय केलं? मुक्ती मिशन केलं. काय केलं नामांतरण? मुक्ती मिशन केलं. यानंतर त्यांचं हे कार्य कंटिन्यू चालू होतं, लक्षात ठेवा. आता आपल्याला एमपीएससी ने इथं प्रश्न विचारलाय. कोणता प्रश्न विचारलाय? कृपा सदनवर प्रति आणि बातमी सदन, लक्षात ठेवा, याच्यावर आपल्याला प्रश्न येते सर. बघा कोणता, आता तुम्हाला मी सांगतो एक्झामनं एमपीएससीच्या पीवायक्यूचा फायदा काय असतो, पीवायक्यूचा इथं आपला प्रश्न आलाय. कृपा सदन बघा, मुक्ती सदनची स्थापना बघितलं पुण्याच्या जवळ असणारं ओके केडगाव या ठिकाणी. कृपा सदन हे मुक्ती सदनचा एक विभाग आहे. समाजातून बहिष्कृत केलेल्या स्त्रियांना कृपा सदनमध्ये आश्रय दिला जात होता. हे शब्द पाठ करा, कृपा सदन समाजातून बहिष्कृत केलेल्या, आपलं हे परीक्षेला येतं अठराशे नव्याण्णव ला. प्रतिसदन शब्द बघा, प्रतिसदन या सदनातील वृद्ध व अशक्त स्त्रियांना प्रवेश दिला जात होता. बातमी सदन शब्द ना शब्द महत्वाचा आहे. अंधासाठी एक स्वतंत्र विभाग, भारतातील पहिली अंधशाळा म्हणून ओके उल्लेख आहे. आणि ब्रेल लिपीतून इथं लक्षात ठेवा, इथं शिक्षण दिलं जातं म्हणजे उल्लेख. सदानंद सदन एकोणीसशे दोन. चंद्राबाई देऊर देवरुखकर या मुक्ती सदनच्या पहिल्या डॉक्टर विद्यार्थिनी होत्या. आपण जर इतिहासामध्ये बघितलं तर पहिल्या डॉक्टर आपण कोण म्हणतो? आनंदीबाई जोशी. ओके, परंतु लक्षात राहू द्या, मुक्ती सदनच्या पहिल्या डॉक्टर जर प्रश्न आला, एवढं बारीक बारीक आपल्याला माहीत असावं. एकोणीसशे बावीस ला मुक्ती मिशनचं नाव बदलून the Ramabai Mukti mission असं करण्यात आलं. याच्यानंतर रमाबाई यांच्या मृत्यूनंतर एकोणीसशे सत्तर मध्ये दुसऱ्यांदा नाव बदलून पंडिता रमाबाई मुक्ती मिशन असं नामांतरण करण्यात आलं. ओके, यानंतर बघा शांती सदन हे महत्वाचं आहे. शांती सदन याच्यावरही प्रश्न आलाय बघा, एमपीएससीला याच्यावरही प्रश्न आलाय. आपण पीवाय क्यू जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. मनोरमाबाई कोण होत्या? पंडिता रमाबाई आणि बिपिन बिहारीदास यांच्या कन्या. यांनी काय केलं होतं? एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे तेराला गुलबर्गा येथे, कुठं? आजच्या कर्नाटकमधला हा जिल्हा आहे. ओके, गुलग गुलबर्गा येथे शांती सदन स्थापन केलं होतं. काय होतं शांती सदन? मुलीची निवासी काय होती? शाळा होती. आणि मनोरमाबाईचे निधन झाल्यानंतर पंडिता रमाबाईंनी ही शाळा मॅथॉडिस्ट मिशनकडे काय केलं? सोपवली होती. दुर्दैव किती असेल बघा, लक्षात ठेवा. कमी वयामध्येच आई वडिलांचं निधन झालं, पतीचं निधन झालं, शेवटी मुलीचं निधन झालं. असं दुःख त्यांच्या आयुष्याला लक्षात ठेवा, आयुष्याच्या वाट्याला आलं होतं. तरीही न घाबरता पंडिता रमाबाई यांनी आपलं सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य कंटिन्यू चालू ठेवलं. मित्रांनो लक्षात राहू द्या, इतिहास असा घडत नसतो. ओके, आता त्यांच्याविषयीचं एक महत्वाचं आपण सहज म्हणतो पंडिता रमाबाई. मित्रांनो पंडिता ही त्यांचा टायटल आहे, पदवी आहे. काय पदवी? पंडिता आणि सरस्वती. हे बघा याचा मागचा इतिहास. अठराशे अठ्ठ्याहत्तर ला कलकत्ता विद्यापीठामध्ये, कुठं? कलकत्ता विद्यापीठामध्ये सिनेट हॉलमध्ये प्राध्यापक टोने, प्राध्यापक गॉ आणि प्राध्यापक महेशचंद्र न्यायरत्न यांच्या सोबत त्यांनी काय केला होता? शास्त्रार्थ, ज्याला असं आपण म्हणतो एखाद्या विषयावर दीर्घ चर्चा करणे, आपलं मत, मत स्पष्टपणे मांडणे. ओके, हा शास्त्रार्थ केल्यानंतर कोलकाता विद्यापीठामधले ओके टॉने गो आणि महेशचंद्र यांनी पंडिता व सरस्वती या पदव्या पंडिता रमाबाई यांना बहाल केल्या होत्या. म्हणजे रमाबाई डोंगरे यांच्या काय झाल्या? पंडिता रमाबाई झाल्या. ओके, कळालं तुम्हाला याचा इतिहास? म्हणजे टायटल त्यांचा ज्या पदव्या होत्या त्यांचा हे महत्वाचा इतिहास होता. बघा, याच्यानंतर त्यांचं काही महत्वाचं लिखाण आहे, याच्यावरही आयोगानं प्रश्न विचारलाय. हा जर मी बाण करून तुम्हाला लक्षात ठेवा, मुद्दाम अंडरलाईन करतो, एमपीएससीचा पीवाय क्यू नक्की बघून घ्या. या पीवाय क्यूचा फायदा स्त्री धर्मनीती वारंवार एक्झामला, सरळ सेवेला, पर्टिक्युलरली ग्रुप बी ग्रुप सी ला येणारा हा प्रश्न आहे. स्त्री धर्मनीती अठराशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित या पुस्तकाचं वामन गोविंद रानडे प्रकाशक होते. या पुस्तकामध्ये या पुस्तकावर लक्षात ठेवा, नेटिव्ह ओपिनियन व केसरी वर्तमानपत्रांनी टीका केली होती. नेटिव्ह ओपिनियन केसरी, लक्षात राहू द्या, केसरी कुणाचा आहे? लोकमान्य टिळकांचं. ओके, स्त्री धर्मनीती हे पहिलं पुस्तक. याच्यानंतर लक्षात ठेवा दुसरं हाय कास्ट हिंदू वुमेन, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो उच्चवर्णीय हिंदू स्त्री, हे क्रांतिकारी विचाराचं पुस्तक रमाबाईंनी आपल्या कोण त्यांच्या आईचं नाव काय, लक्ष्मीबाई यांचं अर्पण केलं होतं. युनायटेड स्टेट्स लोकस्थिती हे अठराशे एकोणनव्वदला मुंबईत प्रकाशित झालं. बायबलचा त्यांनी मराठी अनुवाद, हे थोडं तुम्हाला सांगतो, त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करून ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला होता. ओके, हिब्रू भाषेचं व्याकरण हे लक्षात ठेवा, माझी साक्ष हे I am P करा, the testimony नवा करार आणि भविष्याची कथा. Okay, female experience in India अठराशे अठ्ठ्याण्णव. ओके, हे यांचं एकंदरीत लिखाण होतं. ज्या ज्याला मी अंडरलाईन करतो ते करून जावं परीक्षेला, कारण का तेवढं तुम्हाला नक्की येऊ शकतं एक्झामला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा त्यांच्या आयुष्याचा जो प्रवास आहे तो रमाबाई डोंगरे, अनंत शास्त्री आणि लक्ष्मीबाई डोंगरे यांची कन्या, एक लक्षात ठेवा कशा प्रकारे आयुष्याला कलाटणी मिळाली आणि कशा प्रकारे त्यांचा प्रवास आहे. सुरुवातीला ब्राह्मो समाजाचे अनुयायी, त्यानंतर आर्य समाज, नंतर प्रार्थना समाज, त्याच्यानंतर शेवटी त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. कोणता धर्म स्वीकारला होता? कोणता धर्म स्वीकारला होता मित्रांनो? ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. हे परीक्षेला आपल्याला विचारतं ख्रिश्चन धर्म. आता आपण ब्राह्मो समाजावर प्रश्न आलाय, आर्य समाजावर आलाय, प्रार्थना समाजावर आलाय, पण पंडिता रमाबाईवर कसाही प्रश्न आला, त्यांचे पुस्तक लक्षात ठेवा, माझी साक्ष, ओके, स्त्री धर्मनीती, काहीही प्रश्न येऊ द्या, आपली इथं सगळं कव्हर करून घेतले. कसं कव्हर केले सांगा मला. संस्थात्मक करून घेतलं, शारदा सदन, मुक्ती सदन, कृपा सदन, बातमी सदन, प्रीती सदन, कुठलाही प्रश्न येऊ द्या, क्लिअर. पदव्या पंडिता आणि सरस्वती क्लिअर.
ओके, त्याच्यामुळे तुमचा प्रश्न चुकणार नाही. कारण का सगळ्यात महत्त्वाचं एक्झामची डिमांड काय आहे ती तुम्हाला जर समजवायची असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही सिलेबस आणि पी वाय क्यूचा आधार घ्या आणि त्यानंतर हे छोट लक्षात ठेवा, नंतर हे महत्त्वाचं लेक्चर आणि त्यानंतर आपला अभ्यास. ओके, तर पुन्हा भेटूया. Thank you so much.